नमस्कार मंडळी, मागच्या वेळेस आपण श्रीमद भगवद्गीतेतील 15वा अध्याय बघितला होता. आता आज आपण 16वा अध्याय दैवासुर संपत विभाग योग या अध्यायाविषयी माहिती बघू. भगवंत म्हणाले, हे पार्था, भयाचा पूर्ण अभाव, अंतःकरणाची पूर्ण निर्मलता, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, उत्साह, क्षमा, तपस्या, साधेपणा, अहिंसा, क्रोधापासून मुक्त, दृढनिश्चय, विनयशीलता हे सर्व दैवी गुण दैवी स्वभावाच्या मनुष्यात असतात. दंभ, उर्मटपणा, अभिमान, अज्ञान, आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे हे अवगुण आहेत. हे पार्था, तू चिंता करू नकोस. तू दैवी गुणासह जन्माला आला आहे. या जगात दैवी व आसुरी असे दोन प्रकारचे जीव वास्तव्य करतात. यापूर्वी दैवी गुणांचे वर्णन मी तुला सांगितलेले आहे. आता आसुरी गुणांचे वर्णन मी तुला सांगतो. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाही. शुचिर्भूतपणा व सदाचार त्यांच्यात आढळत नाही. हे जगत असत्य व निराधार आहे. परमेश्वर वगैरे कोणी नाही आणि ह्या जगाचा नियंता कोणी नाही. या जगाचा नियंत्रण करणारा परमेश्वर नाही असं ते मानतात. केवळ मिथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज इथे कशालाही महत्त्व नाही असं ते जाणतात. अशा निष्कर्षाने आसुरी अल्पबुद्धी लोक अहितकारी कर्मे करतात आणि त्यातच विलग्न असतात सतत. मोहित आसुरी लोक अनिष्ट गोष्टीत आकर्षित होऊन अशुचिर्भूत कर्म करतात आणि इंद्रियतृप्ती करणे हेच मानव संस्कृतीचे ध्येय आहे असं ते लोक समजतात. असे लोक मरेपर्यंत अमर्याद धन जमा करतात आणि मीच सर्वात श्रेष्ठ मनुष्य आहे, माझ्याजवळ खूप धन आहे आणि भविष्यात सुद्धा मी असं खूप धन कमवेन आणि सुखी होईल असा विचार ते सतत सतत करत असतात. मीच ईश्वर आहे आणि मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण, बलवान, सुखी माणूस आहे असं आसुरी प्रवृत्तीचा व्यक्ती विचार करतो. मी सर्वात धनाढ्य मनुष्य आहे असं तो सर्वाला मानतो. मी यज्ञ करीन, दान करीन, मौज मजा करीन असं तो सतत विचार करीत असतो. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित होऊन स्वतःला श्रेष्ठ समजतात आणि सदैव उद्धट वर्तणूक करतात.
धन व खोट्या प्रतिष्ठेने मध्य झालेले लोक शास्त्राच्या विधिविधानाचे पालन न करता अहंभावाने नाममात्र यज्ञ करतात आणि मिथ्या, अहंकार, गर्व, काम, क्रोध मोहित झालेले आसुरी लोक परमेश्वराची निंदा करतात. अशा लोकांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकतो. असे लोक माझ्या परमधामाला कधीच येत नाही. हळूहळू अधमगतीला प्राप्त होतात. काम, क्रोध, लोभ ही नरकामध्ये जाण्याची तीन द्वारे आहे. त्याचा आपण सद्गुणी मनुष्याने त्याग करायला पाहिजे. काम, क्रोध, लोभ याच्यात आसक्त होता कामा नये. या आपल्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण भगवंताने हा उपदेश केला आहे की आसुरी प्रवृत्तीचे लोक आणि दैवी प्रवृत्तीचे लोक कसे आहेत. तर आपण दैवी प्रवृत्तीच्या लोकांमध्ये जे गुण असतात त्या गुणांचा अवलंब करून आपण आपल्या जीवनात भगवंताला प्राप्त करायला पाहिजे व मोक्षधामात प्राप्त करायला पाहिजे, असा उपदेश आपल्याला भगवंताने केलेला आहे.